खोपोलीचे उपनगराध्यक्ष विक्रम यशवंत साबळे यांना मिळाला प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडा फडकविण्याचा माननीय. खोपोलीत देशभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात देखील विविध ठिकाणी प्रजासत्ताक दिन आनंदात साजरा करण्यात आला. खोपोलीचे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष विक्रम यशवंत शेठ साबळे यांना यावेळी शहरातील दोन शाळांमध्ये झेंडा फडकवण्याचा मान मिळाला. खोपोलीतील प्रसिद्ध असलेली मराठी प्रायमरी स्कूल शांतीनगर व भारती ज्युनियर स्कूल अशा दोन शाळांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने खोपोलीचे उपनगराध्यक्ष विक्रम साबळे यांच्या हस्ते झेंडा फडकावून तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह शाळेचे संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी उपस्थित होते. तसेच खोपोली नगर परिषदेच्या मार्फत आयोजित करण्यात आलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांच्या हस्ते देशाचा झेंडा फडकवण्यात आला. यावेळी उपनगराध्यक्ष विक्रम साबळे यांसह सर्व नगरसेवक, नगरसेविका व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.